भक्ति वेदांत गोआश्रमात अखंड हरिनाम सप्ताह सोहळा संपन्न. 7 दिवस चालला भव्य हरिनाम सोहळा. आमदार महेश बालदी यांची प्रमुख उपस्थिती. भक्ति वेदांत गोआश्रम चॅरिटेबल ट्रस्ट नानिवली यांच्या वतीने या गोआश्रमात 7 दिवस अखंड हरिनाम सप्ताह सोहळा पार पडला असून उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या भक्ति वेदांत गोआश्रम चॅरिटेबल ट्रस्ट नानिवली येथे गेल्या अनेक वर्षांपासून येथे गोआश्रम आणि गुरुकुल शाळा असून येथे अनेक गोरगरिबांची मुले शिक्षण घेत आहेत. तर या गो आश्रमात 70 गायी असून त्यांची ही सेवा ही संस्था अखंडपणे करीत आहे. या गो आश्रमात यावर्षी जनावरांच्या चाऱ्यांचा प्रश्न निर्माण झाला असून दानशूर व्यक्तींनी मदत करण्याचं आवाहन आश्रमाचे संस्थापक दिनेश महाराज नामदेव मते यांनी केले आहे. तर या ठिकाणी मुलींना शारीरिक दृष्ट्या सक्षम आणि त्यांनी स्वतःचे संरक्षण करावे यासाठी लाठीकाठी, तलवार चालवणे, मैदानी खेळ आणि रणरागिणी शौर्य प्रशिक्षण देण्यात येते. या ठिकाणी गुरुकुल वसतिगृह असून येथे दुसऱ्या राज्यातील 25 विद्यार्थी शिक्षण घेत असून त्यांना देखील हिंदू धर्माचे जागरण आणि त्यांचे महत्त्व पटवून देऊन त्यांना उच्च दर्जाचे शिक्षण देण्यात येत आहे. सरस्वती इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेच्या माध्यमातून आजूबाजूच्या परिसरातील गोरगरीब मुलांना अल्पदरात मोफत चांगले शिक्षण या ठिकाणी देण्यात येते. तर येथे गेल्या 7 दिवसात वेगवेगळ्या महाराजांनी येथे येऊन अखंड हरिनाम सप्ताहाला कीर्तन रूपी सेवा देऊन अखंड हरिनाम सप्ताह नुकताच पार पडलाय. यावेळी भक्ती वेदांत गोआश्रम चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक दिनेश महाराज मते, अध्यक्ष अनंत महाराज पाटील, जयानंद काशीनाथ मते, गणेश तुकाराम माळी, दिनेश सुभाष घोगरे, चंदर दगडू धनगर बावधाणे, दक्षता कडव, कल्पना दिनेश घोगरे, गौरी चंदर धनगर बावधाणे, सपना दिनेश मते, जयश्री गणेश माळी, सोनिया सुभाष कडव, शंतनू कडव, गुरुदत्त गायकर, राजू अनंत पाटील, मुरलीधर सुभाष पाटील, सचिन म्हात्रे आदींनी विशेष मेहनत घेऊन हा हरिनाम सप्ताह पार पाडला. दत्तात्रय शेडगे, खोपोली, रायगड.
नमस्कार, मी जयश्री माळी. मी गुरुकुल चालवत नाही आहे, शाळेवर शिक्षिका आहे. संस्थापक आपले अण्णाच आहेत, दिनेश महाराज, त्यांची स्कूल आहे. आम्ही कमी खर्चामध्ये, म्हणजे आता सध्या इंग्लिश मिडियमचा जर विचार केला तर 22-25 हजार असं आहे
फी आहे, फी.
याला फी. तर आम्ही 5-6 हजारमध्ये त्यांची फीज घेतो आणि असं मोफत शिक्षण देतो. फक्त 5-6 हजार म्हणजे हे कशासाठी, तर टीचरचं हे मिळावं, पेमेंट मिळावं यासाठीच फक्त. बाकी दुसऱ्या कशाचं आम्ही हे घेत नाही. कमी शुल्कामध्ये चालवतो शुल्क.
शिक्षण असतं आपलं?
हां, तर 250 मुले आहेत आमच्या स्कूलमध्ये. अशी काय बोलतात, आदिवासी वाडी वगैरे तिथली पण आहेत, काही स्थानिक आहेत आणि फी आपलं जे आहे तेच आणि इंग्लिश मीडियम आहे.
त्याच्यात आध्यात्मिक शिक्षण
आध्यात्मिक, हां, आध्यात्मिक पण देतो आम्ही. जसं की गीतापाठ वगैरे घेतो मंथली. हां, मंथली. मग त्याचे वेगळे अण्णा येतात शिकवायला, दिनेश महाराज येतात शिकवायला. आणखी बाहेरून पण बोलवतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.